मी वैयक्तिक आणि परस्पर संबंधातील परिणामकारकता कशी साध्य करू शकतो किंवा कशी साध्य करू शकते? मला वैयक्तिक आणि परस्पर संबंधातील परिणामकारकता साध्य करायची असेल तर अतिपरिणामकारक लोकांच्या सात सवयी आचरणात आणणे. अतिपरिणामकारक लोकांच्या सात सवयी हे तुमचे जीवन खरोखर परिणामकारक रीतीने जगण्यासाठी मदत करतात. या सवयी एकमेकांवर आधारलेल्या आहेत. त्या वैयक्तिक आणि परस्पर संबंधातील वाढ आणि विकासाची प्रक्रिया सुरू करतात. Seven Habits of Highly Effective People. या सात सवयी आचरणात आणल्याने तुम्ही खालील उद्दिष्टे साध्य करू शकता. Taking control of your life, स्वतःच्या जीवनावर ताबा मिळवणे. डीप कॉन्सन्ट्रेशन अँड प्लॅनिंग, लक्ष केंद्रित होणे व सुव्यवस्था. रिलेशनशिप डेव्हलपमेंट, नातेसंबंधाचा विकास. Improve your communication skill, संवाद सुधारणे. Balance personal and professional life, कार्यालयीन किंवा खाजगी आयुष्यात समतोल साधणे. सवयींच्या शृंखला जोवर न तोडण्याइतक्या बळकट होत नाही तोवर न जाणवण्याइतक्या त्या लहान असतात. Seven Habits of Highly Effective People, written by Franklin Covey. Detailed explanation videos coming soon.